हो नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघूया गुजराती डिश methi muthiya. मी मेथी स्वच्छ धुवून निवडून बारीक चिरून घेते. मी मेथी एक कपभर मेथी घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. एका परातीमध्ये मेथी काढून घेऊया सगळी. यामध्ये घालत चवीप्रमाणे मीठ, त्यातच घालत साखर, अगदी मी पाव चमचा साखर घेतलेली आहे. त्यामध्ये घालत ओवा, पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे, एक चमचा भरून तीळ घेतलेले आहेत. त्यामध्ये घालून घेऊयात हळद, घालून घेऊयात पाव चमचा हिंग, गरम मसाला आहे एक चमचा, हा लिंबाचा रस घेतलेला आहे, अर्ध्या लिंबाचा रस आहे तो घालून घेऊयात. तसंच आता यामध्ये घालून घेऊयात एक मोठा चमचा तेल. हे आपण हाताने कुस्करून घेऊया. आता यामध्ये घालून घेऊयात अर्धा वाटी बेसन आणि एक वाटी गव्हाचं पीठ, हे पण एकत्र करून घेऊया. आता हे सगळं एकत्र करून घेतल्यानंतर यामध्ये घालून एक पिंच असं सोडा, हे बघा अगदी एक पिंच असा मी सोडा घेतलेला आहे, तो खायचा सोडा घालून घेऊया. आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घेऊया. हे बघा असं घट्ट असं करून घेतलं, मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालून घेऊया थोडंसं तेल आणि एकदा मळून घेऊयात. आणि आता ह्याला आपण एक दहा मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊयात. त्या साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे भिजून झालेले आहे कणिक आणि त्यामधलं मी छोटासा पोर्शन काढून घेते आणि ह्याच्या मुठिया बनवून घेते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकारामध्ये तुम्ही करून घेऊ शकता. मी आता अशा प्रकारे सगळे करून घेते. हे बघा मी सगळ्या करून घेतलेल्या आहे. आता तेल पण थोडंसं गरम झालेलं आहे, पहिली चेक करूया. आता थोडेसे बुडबुडे सुटतात, आपल्याला इतकंच गरम हवं आहे आणि याच तेलामध्ये आपण हे एक एक सोडूयात. तुम्ही हवे असतील तर तुम्ही हे वाफून परत तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा असं डायरेक्ट तळू शकताय. ह्याने खूप क्रिस्पी कुरकुरीत असे होतात आणि हे तीन ते चार दिवस सहज टिकतात. तुम्ही बाहेर फिरण्याला फिरायला जर गेला तर तुम्ही तेव्हा सुद्धा हे दोन तीन दिवस प्रवासामध्ये खाऊ शकताय. आता मी हे लो टू मीडियम हीटवरती खरपूस असं तळून घेते. हे बघा लो टू मीडियम हीटवरती मी खरपूस असे अलटून पलटून तळून घेतलेले आहे. हे बघा असेच मी बाकीचे पण तळून घेते. बघा मस्त अशा कुरकुरीत क्रिस्पी तळून तयार झालेले आहे. तयार आहेत गुजराती फेमस methi muthiya. अगदी प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता. चार ते पाच दिवस सहज टिकतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.